नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर बरंच राहिलं पाहिजे. शुभ सकाळ. आणि मी आज एका कार्यक्रमाला चाललेले आहे. ते कार्यक्रम म्हणजे तुम्हाला माहिती आहे, या जगामध्ये खूप जण जन्म घेतात, पण विशिष्ट असं काहीतरी काम करून जे आपला जीवन सार्थक करतात असे काही लोक मोजके असतात. तर अशाच एका जीवनात काहीतरी अमूल्य असं काम केलेल्या व्यक्तीच्या आपण Amrit महोत्सव ह्या कार्यक्रमाला चाललेलो आहोत आणि त्यांच्यावर यशोगाथा नावाची एक पुस्तकसुद्धा छापलेली आहे. तर बघूया आपण कसे कार्यक्रम आहे, कसे पुस्तक आहे, मी ते सर्व तुम्हाला दाखवते. तर चला मग. इथं ॲक्सिडेंट झालेला होता म्हणे, बघा लोक सगळी जमा झालेली आहेत. ऑटो रिक्षातली 4-5 माणसं मेली असं म्हणतात. आता आम्ही पोहोचलो आहोत. नमस्कार नमस्कार नमस्कार. बरे आहेत का? हां. नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्ते नमस्ते नमस्ते. हां हां हो. छान बसलेत बघा ह्याने. स्वागत करायला बसला. स्वागत करा, इकडं काढू त्यांचंही. थांबा, फोटो घेतो तुमचं. किती छान तयार होऊन इथं मुली स्वागत करण्यासाठी बसलेले आहेत पहा. नमस्कार नमस्कार. हो हो हो. भाऊ आहेत का? तसं दिसला.
मेवणे मेवणे
हा हा. आलेत का ते अशोक पाटील? अशोक पाटील भाऊ आलेत का?
चालेल, त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला पाठवून विसरलो. तुम्ही म्हणलो फोन
तेच त्यांना घेऊन येणार होते मी आमच्या कारमध्ये, म्हणून तुम्हाला म्हणाल ते मी, म्हणून म्हणले.
मग ते मला मला ते ते मी विसरलो पण गडबडीमध्ये जमलं नाही. चला बरं, चला.
चालतंय घ्या. आता मुख्य पाहुणे येणार आहेत आणि स्वागत बघा करण्यासाठी. रांगोळी तर एकदम बेस्ट अशी काढलेली दिसली मला, पहा तुम्ही.
काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती
नमस्कार. हो बसते बसते.
राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या
प्रमुख पाहुण्याचे स्वागत करण्यासाठी इथं पण मुली बघा वेगळ्याच ड्रेसमध्ये थांबलेल्या आहेत.
आपल्या सर्वांच्या मध्ये माननीय श्री डॉक्टर MG मुळे साहेब, आमदार, विधान परिषद सदस्य, कर्नाटक सरकार यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही या कार्यक्रमाच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच
भालकी रोहित वैरागे, अध्यक्षರು, ಖಾಸಗಿ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಘ.
आर्य समाज संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती, त्याचप्रमाणे हिंदवी साम्राज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन, या पूजनाने या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या अतिथींच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आता लगेच कार्यक्रमाला प्रार्थना गीताने सुरुवात होईल. महर्षी दयानंद सरस्वती पब्लिक स्कूल भालकी या शालेय विद्यार्थ्याकडून प्रार्थना गीत सादर होईल. कौशल्य अभिवृद्धी मंत्री, कर्नाटक सरकार तसेच प्रमुख अतिथीगण सर्वांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलनाने हा कार्यक्रम इथं उद्घाटन होतो आहे. दीप म्हणजे मांगल्याचे प्रतीक आणि दीपज्योती म्हणजे ज्योतिर्मयी लक्ष्मी, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी ज्योत, मग ती कोणत्याही प्रसंगी प्रज्वलित झालेली केलेली असो, ती सदैव सौख्याचा आत्मशोधाचा मार्ग दाखवते, सर्वत्र ते सौंदर्य आणि प्रसन्नता निर्माण करते. या ठिकाणी दीप प्रज्वलनाने भारतीय संस्कृतीप्रमाणे असतोमा सद्गमय, तमसोमा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय अशी वाटचाल करणारी आपली भारतीय संस्कृती विद्युक्त चालना या ठिकाणी दीप प्रज्वलनाने झालेली आहे.
ಸ್ವಾಗತ, ಕರಗಳ ಮುಗಿಯುತ್ತಾ ಸುಸ್ವಾಗತ, ಆರತಿ ಬೆಳಗುತ್ತಾ ಸುಸ್ವಾಗತ, ನೆರೆದಿಹ ಗಣ್ಯ ಜನರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಕೋರುವ ಘಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ, ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ, ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ, ಒಲುಮೆಯ ಸ್ವಾಗತ, ಸ್ವಾಗತ, ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ, ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ, ಬಲುಮೆಯ ಸ್ವಾಗತ.
श्री ईश्वर भी खंडरे जी जो अभी आने वाले हैं, अरण्य जीवशास्त्र परिसर खाते मंत्री, कर्नाटक सरकार, तो कुछ ही
श्री दिगंबररावजी जगताप यांचे आयुष्याचे 80 वर्ष उलटलेले आहेत. त्यानंतर श्रीमती कलावतीबाई जगताप यांचं 75 वर्ष पूर्तता या ठिकाणी झालेली आहे. तेव्हा त्यांना या सत्कार समितीच्या वतीने तसेच सदस्यगण सर्वांनी मिळून या प्रसंगी सुवर्ण महोत्सव तसेच दाम्पत्य जीवनाचा सुवर्ण महोत्सव आणि Amrit महोत्सव हे दोन्ही कार्यक्रम.
ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಯ ಸಾರ್ಥಕ ಬದುಕಿಗಾಗಿ ಉತ್ತಮ ಪತ್ನಿಯು ಜೊತೆಗಿದ್ದರೆ, ಒಬ್ಬ ಉತ್ತಮ ಪತ್ನಿಯು ಜೊತೆಗಿದ್ದರೆ ಅತ್ಯಂತ ಬಡ ವ್ಯಕ್ತಿಯು ರಾಜನಂತೆ ವರ್ತಿಸುತ್ತಾನೆ ಅಂತ ಸದಸ್ಯರು ಹಿರಿಯರು ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಡಾಕ್ಟರ್ MG Mule sir ಅವರು DC Jagtap ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಸನ್ಮಾನವನ್ನ ನೆರವೇರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल. तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल, दामन भी छोटा लगने लगे, इतनी खुशी दे आपको आने वाला हर पल.
ದಯವಿಟ್ಟು ವೈಯಕ್ತಿಕ ಸನ್ಮಾನಗಳ
यशोधन या ग्रंथाचं प्रकाशन नुकतंच झालेलं आहे. आपण ग्रंथाचं जे काही ग्रंथ परिचय करून देत आहेत.
जगताप गौरव समिती भालकी या ज्या अनुक्रमणिका आहेत ते मी थोडक्यात सांगते आहे. या यशोधन ग्रंथाला प्रस्तावना दिलेली आहे डॉक्टर चंद्रशेखरजी लोखंडे लातूर यांनी. माझा जीवन प्रवास श्री DJ Jagtap सरांनी लिहिले.
चुलते चुलते.
माननीय श्री दिगंबररावजी जगताप यांना या प्रसंगी भेट म्हणून ते अर्पण करत आहेत. श्री संजय बिराजदार यांना सुद्धा विनंती की आपण दोघेही पती पत्नीनी सत्कारमूर्ती श्री दिगंबरराव जगताप आणि श्रीमती कलावतीबाई जगताप यांना ते सुपूर्द करावं.
अशा प्रकारे श्री जगताप सरांचा Amrit महोत्सव खूप चांगल्या प्रकारे पार पडला आणि खूप लोकं आलेली होती आणि खूप चांगली व्यवस्था सर्व काही केलेली होती. आणि जगताप सर ह्या एरियाचे BAO होते आणि शिस्तप्रिय असे अधिकारी म्हणून नावारूपाला ते आलेले होते आणि शिक्षणासाठी खूप काही त्याने प्रयत्न केले. इथं चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं जावं, मराठी शिक्षण सर्वांना मिळावं, सर्वांना समानता मिळावी, अधिकार मिळावा, अशा प्रकारे काही खूप चांगले प्रयत्न त्यांच्याकडून इथं झालेले आहेत, म्हणून सर्वांनी खूप त्यांचा सन्मान केलं. आम्ही पण त्यांचा सन्मान करण्यासाठी इथं स्टेजवर आलेलो आहोत. सर्वांची खूप चांगली चांगली भाषणं पण झाली आणि त्यांनी आपल्या नोकरीच्या वेळेस काय काय कामगिरी बजावली इत्यादी सारी माहिती बरेच जणांनी त्यांच्या मित्रवर्गाने, त्यांच्याबरोबर काम करणारे कलिगनी खूप चांगल्या प्रकारे त्यांचं वर्णन केलेलं आहे. तर खरेच असे शिस्तप्रिय, न्यायप्रिय आणि अनुशासनप्रिय अधिकारी जर झाले, समाजाला मिळाले तर समाजाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे जेवणाची सुद्धा खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली होती. तर तुम्हाला हा कार्यक्रम मला तर खूप छान वाटला. तुम्हाला कसा वाटला हा कार्यक्रम नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला असेच प्रोत्साहन करत जावा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.